नमस्कार, मी लष्कर गणेश साधू. सध्या जर विचार केला आपण मार्केटमध्ये जर गेलो, काही दुकानदारांकडे गेले की ते म्हणतायत की केबीचे साहेब आले, म्हणजे स्वतःच्या नावापेक्षा मला जास्त आता केबीवरून ओळखायला लागले. त्याचं कारण म्हणजे आपले केबीचा जो ब्रँड आहे तो आता प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलाय आणि ते आपण ह्या सेल्स त्याचा फायदा मला सेल्समध्ये चांगला होत आहे. आणि आपले जे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट एवढे स्टँडर्ड लेवलचे आहेत की त्याचे तुम्ही कोणतेही जरी डेमो टाकले जरी तो शेतकरी खुश होतोच, पण एकदा तो प्रोडक्ट वापरला की परत तो रिपीट आपला प्रोडक्ट वापरणारच. त्याच्यानंतर आपले नंतर management team, S F T team, परत जी एच आर आहे, म्हणजे आपल्या कंपनीमध्ये जेवढे सगळे हे आहेत म्हणजे सपोर्टिव्ह, म्हणजे प्रत्येकाचा एवढा सपोर्टिव्ह स्टाफ आहे. सपोर्टिव्ह स्टाफ असल्यामुळं आपल्याला कोणतीही अडचण येऊ द्या, काही क्षणामध्ये आपण एक फोनवर आपला सगळा प्रश्न सुटतो. आपले जरी काही प्रश्न असे सुटणारे नसतील ते मॅनेजर सर किंवा एम डी सरांपर्यंत ते जरी गेले तर ते काही वेळात आपले प्रश्न सोडवतात. म्हणजे इथं आपल्याला असं हे नाहीये, म्हणजे आपल्या इथं कॉन्फिडन्स तर वाढतोयच, परत डायरेक्ट आपल्याला कॉन्टॅक्ट डायरेक्ट एम डी सरांपर्यंत होतो. म्हणजे हे जर आपण बाकीच्या कंपन्यांचा जर विचार केला तर आपला फक्त आपल्या सिनियर सरांपर्यंतच आपला संबंध येतो. पण जर आपल्या ह्या केबी कल्चरमध्ये जर बघितलं तर आपला म्हणजे एम डी सर स्वतः डायरेक्ट ग्राउंड लेवलच्या स्टाफपर्यंत सरांचं लक्ष असतं किंवा आपले जरी काही प्रश्न असतील तर डायरेक्ट आपले एम डी सर सोडवतात. आपली आर एन डी टीम अशी म्हणजे कोणताही प्रश्न तुम्हाला कसलाही अवघड असू द्या, त्यांना फक्त आपण फोटो पाठवला आणि त्यांना फोन केला तर हे तुमचा काही वेळात तो प्रश्न सुटतो.